Hello everyone, welcome back to my channel. As usual मी सकाळी 7 वाजता उठलेली लवकर, कारण का ती आता सवयच होऊन गेली आहे मला. पिल्लू अजून पण झोपलेली, ऑलमोस्ट 10:30पर्यंत ती झोपलेली, कारण का कालच्या दिवशी खूप प्रवास झाला आणि नवीन जागा होती, त्याच्यामुळे तिला झोप पण लवकर लागली नाही. मग ती झोपली पण नाही लवकर, मग उशिरा झोपली आणि लेट उठली. सो इथे आहे ती. नंतर मग आम्ही फ्रेश वगैरे झालो. पिल्लूला आहे ते नाचणीचं सत्व वगैरे केलेलं ते भरवलं. फ्रेशन अप झाल्यानंतर असंच इकडे तिकडे खेळत होती. आणि मग नंतर कालच्या दिवशी ती जरा पण मम्मीकडे जात नव्हती, म्हणजे रात्रीच्या टायमिंगला थोडीफार गेली आणि नंतर मग सकाळी होती ती रमून गेली. ती मस्तपैकी खेळत होती मम्मीसोबत, पकडापकडी वगैरे खेळत होती. तिचं असंच असतं, जेव्हा कुठे जाऊ ना तेव्हा एक दिवस आहे ना ती असाच काढून घेते, रडण्यात पुरा तिचा दिवस जातो. म्हणजे तिला जोपर्यंत समजत नाही ना की हे आपलंच घर आहे, आपल्याला इथे राहायचं आहे, आपलीच लोकं आहेत, तोपर्यंत ती तशीच करते. आणि एकदा सेटल झाली ना की मग ती सेटलच होऊन जाते चांगल्या प्रकारे. आणि इथे आता मम्मी लपलेली, सो ती शोधत होती. नंतर मग तिथे काळोख होता, थोडासा डार्क होता. ती मला फोर्स करत होती की चल आपण बघूया कुठे गेली, आणि ती माझा हात धरून घेऊन येत होती मला. आणि नंतर मग मम्मी आल्यानंतर मग तिची पळापळ ॲज युजल नेहमीसारखं तेच चालू आहे. आणि पिल्लूला आहे ना आमच्या लपाछुपी म्हणजे हेड अँड सीक गेम आणि पकडापकडी गेम, हे खूप गेम, हे दोनच गेम ती इतकी आवडीने खेळते ना, म्हणजे खूप एन्जॉय करते. नंतर तिची अशीच मस्ती वगैरे इकडे तिकडे असं चालू होतं. दीपक गेलेला खाली आणि काल आहे ना मम्मीची फ्रेंड आलेली, सो तिने आहे ना डॉक्टर सेट असतो ना लहान मुलांचा, तो आणलेला. सो त्याच्यासोबत थोडंसं खेळत होती आणि तिचे टॉईज पण इकडे आहेत, त्याच्यामुळे मम्मी काय आणले नाही आणि त्याच्यामध्ये ती रमून जाते. नंतर मग दुपारच्या टायमिंगला सगळेजण आले, मावशी काका आलेले, डोंबिवलीची माझी मावशी आहे ती आलेली, ती दोघं स्वयंपाक करत होते, म्हणजे जेवण बनवत होते. आणि आजी पण आलेले आहे, मम्मीची मैत्रीण आहे जी आजी आहे ते सोनू आणि म्हणजे पिल्लू आणि सॉरी पिल्लूचे मामा मामी पण आलेले, म्हणजे माझे भाऊ आलेला आणि काका पण होते. ते गप्पा वगैरे मारत होते आणि पिल्लूचं चालू होतं इकडचं तिकडचं खेळणं. आणि तुम्हाला तर माहिती आहे तिचा स्क्रीन टाईम बंद केला, इथे पण तिला स्क्रीन नाही लावून दिली. आणि घरी आहे आमच्या वायफाय पण बंद केलेला आहे, कारण का मम्मी एकटीच असते, मग तिला एवढी गरज नाही पडत, कारण का दिवसभर दुकानात असते, त्याच्यामुळे मग ती वायफायचा रिचार्ज वगैरे असं करत नाही. आणि पिल्लू आली ना की दर टाईमला मग वायफायचा रिचार्ज आम्ही करून घेतो, पण ह्या टाईमला तिचा स्क्रीनच टाईम बंद केला आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊन दे की नको तिला नको रिचार्ज करू, ती काय TV बघणार नाही आणि तिला काय आम्ही दाखवत नाही. आणि थोडंसं दुपारी जेवण वगैरे झालं आणि मग नंतर पिल्लूच्या मामाने तिला खाऊ आणलेला, लास्ट टाईम पण आणलेला, सो ह्या टाईमला पण आणलेला. आणि ती तिच्या आवडीचं तिने बरोबर काढून घेतलेलं, जे की आहे मूगडाळ, ती तिने बरोबर काढलेली. आणि ती इतकी खुश झाली ना, म्हणजे तिने सगळं एवढं बघितलं ना खाऊ, कारण का कधी तिला असं एवढं आम्ही खाऊ तिच्यासमोर ठेवत नाही, दिलं तर एक पॅकेट. आणि आता तिने एवढं सगळं बघितलं ना, इतकी ती म्हणजे तिच्या तोंडावर वेगळाच बोलतात ना हॅप्पीनेस होता तो होता. आणि तिने ना भाकरवडीचं पॅकेट पहिल्यांदा बघितलेलं आणि ते जे काय आहे ना ते पहिल्यांदा बघितलेलं. सो तिने पहिलं माझ्या हातात ते दिलं, कारण का तिला ते खाऊन बघायचं होतं कसं आहे ते. सो ते झाल्यानंतर इव्हिनिंगला आम्ही खाली गेलेलो.
जगबुडी नदीमध्ये म्हणजे फिरायला असंच राऊंड मारायला गेलेलो. आम्ही इकडे आलो ना, म्हणजे मम्मीकडे आलो ना की इव्हिनिंगला आम्ही इथे वॉक करतोच करतो, म्हणजे बरं वाटतं इथे. सनसेट पण बघायला भेटतं आणि खूप शांतता असते, पक्षी असतात आणि मस्त वाटतं इथे. सो आम्ही इथे आलेलो आणि खूप दिवसांनी आहे ना बैलगाडी बघितली आम्ही. पिल्लूने देखील ही फर्स्ट टाईम बघितली, जे की ती फक्त बुकमध्ये बघत असते. काऊ, बफेलो वगैरे सगळं हे बुकमध्ये दिसतं. मुंबईच्या ठिकाणी फक्त आपल्याला सहसा डॉग्सच दिसतात आणि बटरफ्लाय पण कमी रेअरली दिसतात. नंतर असे कबूतर, पक्षी वगैरे दिसतात, पण असे ॲनिमल्स वगैरे असे दिसणार नाहीत. सो ते ती बघत होती, तिला दाखवत देखील होते आणि मस्तपैकी सनसेट पण होत होता. मम्मी आणि मावशी मस्तपैकी तिथे खाली बसलेले. आम्ही काही खाली उतरलो नाही, कारण का मग पिल्लूचं कसं होतं, पाणी बघितलं ना की मग तिला पाण्यात उतरायचं असतं आणि लहान मुलांना ना पाणी हा प्रकार ना खूप आवडतो. क्वचित मुलांना आवडत नाही, पण सहसा सगळ्या मुलांना ना पाणी हा प्रकार खूप आवडतो. पाणी दिसलं की त्यांचं असं असं असतं की पाण्यात त्यांना उतरायचंच असतं. त्याच्यामुळे आम्ही खाली काही गेलो नाही, कारण का इथे ना क्लीन पण नव्हतं आणि ना खूप डीप आहे ही नदी. त्याच्यामुळे मग ते उतरणं पण सेफ नाही आहे इथे. जोपर्यंत आपल्याला स्विमिंग येत नाही ना तोपर्यंत इथे उतरणं पण सेफ नाही आहे, कारण का जरा पण असं नाही आहे की थोडीशी दगडी आहेत तिथे बसून आपण पाय टाकू शकू, नाही, खूप डीप आहे इथे. सो त्याच्यामुळे मग तिला तिथे काय आम्ही खाली घेऊन गेलो नाही. थोडासा येताना मम्मीने आहे ना खाऊ आणलेला, मम्मी आणि मावशी खाली खात होते भाकरवडी आणि पिल्लूला इथे मुगडाळ दिलेली वरती, ती पण ती खात होती आणि आम्ही पण खात होतो. तिच्यापासून ना लपून लपून आम्ही खातो, म्हणजे तिला देतो आम्ही, असं नाही की देत नाही, थोडंसं देतो तिला, म्हणजे जेवढं आम्हाला वाटतं की लिमिटेड तेवढं देतो आणि बाकी सगळं आम्ही खातो. आणि तिला दाखवतो की बघ बाबा पिल्लू पॅकेट आहे ना ते संपले. चॉकलेट पण ती मागते, देतो आम्ही, असं नाही की देत नाही. त्यातलं तिला फक्त 2-3 बाईट देते आणि बाकीचं सगळ्यांना ते मी खाऊन घेते. आणि तिचं कसं आहे, जर तिच्यासमोर खाल्लं ना की मग तिला कळते की ही माझ्यातलं खाते, मग ती ना खूप धिंगाणा घालते. सो नकळत नकळत पटपट खावं लागतं. आणि इकडे आल्यापासून तिचं असं झालं आहे ना की तिला असं आहे की तिचं की तिला मीच घेतलं पाहिजे, दीपकनी पण नाही घेतलं पाहिजे, मीच उचलून घेतलं पाहिजे. नंतर मग मम्मीला सांगितलं की आम्ही जातो घरी, तुम्ही बसा, तुम्ही या, कारण का तिला येताना दळण वगैरे आणायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही निघालो. आणि बघताय तिचे टँड्रम्स, म्हणजे ना तिला चालायला पण इतकी ती हे नाटक करते ना. आणि जसजशी मुलं मोठी होतात ना तसतसं त्यांना उचलून घेणं पण ना खूप मुश्किल होतं, म्हणजे आपली कंबर आहे ना लिटरली जाते कामातून. सो ती दीपककडे जात नव्हती, नंतर मग कसं तरी ती गेली. मग नंतर काही एवढं शूट केलं नाही, घरी आलो, थोडंसं खाल्लं पिल्लं आणि रात्री जेवलो वगैरे आणि असंच जस्ट टाईमपास करत होतो. पिल्लूला रेडी वगैरे केली, नाईट ड्रेस घातला आणि पिल्लूला आहे ना असं हंतरुणा घातली नाही की त्याच्यासोबत खेळायला, मज्जा करायला खूप आवडतं. ब्लँकेटमध्ये लपायला, ब्लँकेटमध्ये लपाछुपी खेळायला तेच आवडतं तिला. आणि इथे आहे ना सोनू मामा आणि तिचं तेच चालू होतं, म्हणजे लपाछुपीचा गेम वगैरे चालू होता, ते खेळत होते आणि आम्ही मस्तपैकी बसलेलो, गप्पा वगैरे मारत होतो आणि पिल्लूचं मस्त खेळत होते. पिल्लू सोनूजवळ मस्त रमून गेलेली आज, त्याच्यासोबत चांगली खेळत होती आणि आता ती रमून गेली आहे. फक्त एकच दिवस तिचा असतो असा असतो की तिला थोडंसं सेटल व्हावं लागतं आणि थोडंसं तिला आहे ना मी टाईम बोलतात ना, तो तिला द्यावा लागतो, तिला तिचा कम्फर्टनेस द्यावा लागतो. त्याच्यानंतर ती चांगलीपणे खेळते आणि नंतर आम्ही कुठे पण गेलो ना की तिला घरीच यायचं असतं. आणि आता तिला ग्रूमचा ना आमच्या घरचा रस्ता, घरचे जिने पण तिला माहिती पडल्यात आणि थोड्या थोड्या गोष्टी तिला आता समजायला लागल्यात. नंतर मग मी काय शूट नाही केलं, डिरेक्टली नेक्स्ट डे मी तुमच्याजवळ शूट करते. आणि हा आहे संडेचा दिवस, जो की 26 जान. सगळीकडे सेलिब्रेशन चालू होतं. आम्ही पण कधी काळी असं बोलतात ना, वंदे मातरम, भारत माता की जय, अशी रॅली निघायची आमची पण. आमची स्कूल होती ही LP, आधी LPला होती मी, नंतर मी ज्ञानदीपला होती. आज झालेलो आम्ही kudoshila, म्हणजे मावशीचं घर बांधलेलं तिने आणि ते भरपूर वर्ष म्हणजे एक वर्ष झालं असेल मी बघितलं नव्हतं. आणि जेव्हा लास्ट टाईम आलेलो ना आम्ही, तेव्हा जस्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं, तिथे जाऊनसुद्धा मी गेली नाही, कारण का पिल्लू तेव्हा लहान होती आणि तिला घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं, कारण का तेव्हा पावसाळा होता आणि मावशीची घरभरणी पण झाली, पण तेव्हा काय मी गेली नाही. दीपकच गेलेला तेव्हा. पिल्लू नेमकी आजारी पडलेली, त्याच्यामुळे मग दीपकला पाठवलेली. सो तो वन डे रिटर्न आलेला आणि आज म्हटलं चला, प्लॅन झालेला आमचा त्याच्यासाठीच गावाला जायचा, पिल्लूला थोडं गावाला न्यायचं, थोडं मातीमध्ये खेळवायचं, असं आमचं चालू होतं. पण ते तुम्हाला पुढे कळेल शक्य झालं की नाही झालं. सो नंतर मग आम्ही गावी गेलो, मस्तपैकी बाईकने गेलो. थोडासा रस्ता खराब होता, म्हणजे मेन रोड होता तो ठीक होता, पण गावातला आतमध्ये एंट्री करतात ना तो थोडासा खडी आणि बोलतात ना मातीचा होता. त्याच्यामुळे मग पिल्लूला खाली उतरवलं आणि मी पण उतरली. ती झोपलेली, त्याच्यामुळे तिला दचके वगैरे लागतील, मान वगैरे तिची होईल, म्हणून मी खाली उतरून तिला थोडंसं पुढे वॉक करून घेतलं. मला थोडी भीती वाटत होती, कारण का बाईकवरती की पटकन स्लिप वगैरे झाली, पडली बिडली दगडांमधून, मोठे मोठे दगड आहेत तुम्हाला तर दिसत असतील. त्याच्यामुळे मग मी म्हटलं मी पुढे वॉक करत येते, थोडंसं वॉकिंगला आहे, म्हणजे थोडेसेच फक्त खड्डे खड्डे होते, खडी होती, नंतर मग नीट होतं. म्हटलं मी चालत येते पुढे, तू पुढे बाईक थांबव, मग आपण जाऊ पुढे. आणि लास्ट टाईम आलो ना तेव्हा पावसाळा होता, सो तेव्हा काय मला एवढं तुम्हाला आणि मी पण तिथे गेली नव्हती. सो ह्या टाईमला म्हटलं जाऊया, मस्तपैकी पिल्लू पण आमची एन्जॉय करेल तिकडे. आणि ऑलमोस्ट आम्ही आता पोचलोच आहे घरी.
सो आजी येत होती बाहेर. पिल्लूला सेम इथे पण सगळं नवीन नवीन होतं, त्याच्यामुळे ती इकडे तिकडे बघत होती. आणि नवीन ठिकाणी गेलो ना की ती पटकन ॲडॉप्ट करून घेत नाही. आणि आज असं झालेलं की तिचा कान टोचलेला आम्ही, तिचा कान आहे ना बुजलेला होल, तिला थोडंसं पल्ससारखं झालेलं. तिला इयरिंग्स घातलेले तेव्हा ती आहे ना ते स्क्रू असतात ना ते फिरवायचे आणि ते एकदम टाईट झालेलं, त्याच्यामुळे पल्स झालेलं. सो तिचं कानातलं काढलेलं, म्हटलं आता आलो आहे घरी तर कानातलं टोचून घेऊया, असं टोचलेलं. सो त्याची झाली अशी गोष्ट ना की तिचं जे लॉक करतात ना तार, ती नीट प्रॉपर लॉक केली नव्हती आणि ते टी शर्ट्समध्ये अडकलं आणि टी शर्टमध्ये अडकल्यानंतर ते खेचलं गेलं आणि ते ना कानाच्या पाळीला टाईट बसलं खूप. आणि मग त्याच्याने तिचा क्रँकीनेस पण खूप होता दिवस, म्हणजे सकाळ सकाळ ती खूप रडत होती. आणि नंतर मग आम्ही इथे आलो परत, तिथे तिची नवीन प्लेस होती, त्याच्यातच ती पुरी हे झाली. आणि हा आहे पिल्लूचा मामा, त्याला मी सांगत होती की कानाला हात नको लावू, म्हणजे गालाला हात नको लावू, दुसऱ्या गालाला हात लाव, नाहीतर मग ती रडेल. आणि इथे कसं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. आता आमच्याकडे कसं आहे की म्हणजे असतंच मोस्टली करून सगळ्यांकडे की बाहेरून छोटा मुलगा आला किंवा कोण आलं, नवरा नवरी आले, नवीन कपल आले की त्यांच्या अंगावरून असं ओवाळून काढायचं आणि टाकायचं, म्हणजे जी नजर काढणं बोलतात ना ते असतं, ते केलं. आणि नंतर मग पिल्लू थोडीशी क्रँकी होती, मग तिला कसं तरी झोपवलं मी आणि नंतर मी लगेचच जेवायला बसली, कारण का खूप भूक लागलेली. पिल्लूचा क्रँकीनेस म्हणजे ना खूप अंग टाकणं वगैरे असं चालू होतं. सो कसं तरी तिला झोपवलं आणि तिचा कान पण दुखत होता ना, त्याच्यामुळे मग ती अजून हे होत होती. मग आम्ही जेवलो वगैरे आणि नंतर मग पिल्लू उठून गेली. ऑलमोस्ट 1 तासाने मी तिला उठवलीच आणि नंतर उठल्या उठल्या मग ती मस्तपैकी खेळायला लागली. आता मी नोटीस करते की मस्तपैकी हा शब्द आहे ना माझ्या तोंडातून खूपदा येतो आहे, तो कसा तरी मला आहे ना आता स्किप करावा लागेल. तिला भरवलं वगैरे, तिला नाचणीचं नाही, होममेड सॅरलेक्स दिलं, कारण का ती काय खात नव्हती, त्याच्यामुळे मग तिला होममेड सॅरलेक्स भरवलं आणि नंतर ती खेळायला लागली. एकदा पोटात पडलं ना की ती चांगल्या प्रकारे खेळते. इथे तिला सगळे लोकं एंगेज करत होते, काका, तिचे मामा वगैरे, आणि आम्ही अशा गप्पा वगैरे मारत होत्या. आणि तिथे बॅट नव्हती म्हणून आहे ना अशी फळी घेतलेली. गावाला गेलो की ह्या गोष्टी होतातच होतात, काय पण काय ॲज अ बॅट म्हणून आणि खेळायला सुरुवात. आणि बॉईज लोकांचं तर विचारू नका, त्यांना तर क्रिकेट खूपच आवडतं. सो काका वगैरे हे खेळत होते, मग सोनू वगैरे, आणि पिल्लूचं असं मध्ये मध्ये चालू होतं, म्हणजे तिला एंगेज करण्यासाठी आम्ही खेळत होतो. नंतर मग असंच खेळत होतो, लगोरी वगैरे खेळलो. पिल्लूचे टॉईज पण मी आणलेले आणि तिच्या हातात आहे ना तो केकचा पॅकेट आहे, त्याच्याने ती खेळत होती. आणि आता ती घरात वगैरे जाते, थोडासा टाईम तिला लागला थोडंसं सेटल डाऊन व्हायला. आणि नंतर जसं ती सेटल झाली ना मग ती मस्तपैकी रुळून गेली आणि खेळायला लागली इकडे तिकडे. आम्हाला हेच हवे होते की ती अंगणामध्ये अशी मस्तपैकी खेळावं, एन्जॉय करावं. आणि थोडंसं ना तिचं कान पण पेन होत होता, त्याच्यामुळे मग ती रडत होती मध्ये मध्ये आणि तिला ते ना पेन होत होतं. चुकून तिचा हात लागायचा, चुकून काय व्हायचं, मग ते तिला त्रास व्हायचा. कारण का ते जोपर्यंत ती तार काढत नाही ना तोपर्यंत तिला तो त्रास होणार, कारण का कानाच्या पाळीला ना खूप टाईट बसून गेलेला. आणि मला ते काही एवढं शूट करता आलं नाही की नक्की एक्झॅक्टली झालेलं काय ते तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण का ती खूप रडत होती आणि मला पण ना त्या गोष्टींना बघवत नव्हत्या. नंतर कसं तरी ह्याच टायमिंगला तिचा खेळून वगैरे झाल्यानंतर ना ती पुढे तुम्हाला दिसेलच, तिचा चटईमध्ये ना पाय अडकला आणि ती थोडीशी पडली. मग ते तिला दुखायला लागलं आणि तितक्या त्याच्यातमध्ये आहे ना मी पण लपलेली, मग ती मला पण शोधत होती आणि पडली. मग तिच्या ते रडणं ना अनावर झालं. मग नंतर मम्मीनी आणि दीपकनी आहे ना कसं तरी ते काढलं तिच्या कानातलं तार जी अटकलेली ना ती. आणि त्या टायमिंगला आहे ना मी म्हटलं मला नाही बघायचं ह्या गोष्टी, तुम्ही आहे ना ते तुम्ही काढून घ्या दोघंजणं सगळे मिळून, आणि मी आहे ती आतमध्ये जाईल. मी आतमध्ये गेली आणि ना कानावरती हात ठेवला, कारण का तिचं रडणं ऐकलं ना की ते मला ना सहन नाही होत. म्हणजे नक्की काय झालं आहे, नको जाऊन दे, असं तसं असं होऊन जातं माझ्या मनामध्ये. त्याच्यामुळे मी दोन हात कानावर अगदी टाईट ठेवले आणि त्यांना म्हटलं काय पण करा आणि तुम्ही तिची पहिली कानातली जी तार आहे ना ती काढून टाका, मला नको आहे ती, मी नाही तिचा कान टोचणार. जोपर्यंत तिला समजत नाही ना तोपर्यंत आता मी तिचा कान आहे ना टोचणार नाही. डायरेक्ट गनशॉट बोलतात ना तेच मारेल तिला. आणि ते पण 5 वर्षाची झाली ना कीच. इथेच ती रडली आणि पडली आणि मी लपलेली इथे तुम्ही बघितलात आणि ती दीपकला शोधत होती. आणि त्या टायमिंगला ना ती पडल्यानंतर कानाला तिचा हात वगैरे लागला असेल, मग ती खूपच रडायला लागली. मग ती रडायला लागली, थोडंसं तिला खायला वगैरे दिलं आणि मग नंतर मी म्हटलं जाऊन दे मम्मी, का आहे ना ते काढून टाक. इथेच ती पडली आणि तिला दुखलं. म्हटलं काढून टाक, कारण का काय होतं तिला तो त्रास होत होता ना, त्याच्यामुळे मग ती सेटल पण नीट होत नव्हती. आणि ज्या मोमेंटला तिच्या कानातलं काढलं ना तेव्हा मग ती आहे ना सेटल होऊन गेली चांगली. आणि जेव्हा ते काढत होते ना तेव्हा मी ते बघितलं पण नाही. आणि इथे आजीची छोटीशी बाग आहे, आजी इथे राहते मावशीच्या इथे. तर तिने मस्तपैकी वांगं, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर भरपूर सारी अशी झाडं लावलेत. आणि नंतर मग पिल्लूचं काढल्यानंतर आम्ही निघालो. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.